इचलकरंजीतील कुंभार वाड्यात गणेशोत्सवाची लगबग, रात्री जागू लागल्या. मूर्त्यांवर अखेरचा हात, नाविन्यपूर्ण रूपातील मूर्त्यांना मागणी. श्री गणेशाच्या आगमनाला आता अवघे 15 दिवस राहिल्यानं कुंभारवाड्यात लगबग सुरू झाली आहे. कुंभार बांधवांचे हात आकर्षक गणेश मूर्ती साकारण्यात गुंतले आहेत. कुंभारवाड्यात घरोघरी व कारखान्यात गणेश मूर्ती बनवण्याची हातघाई दिसून येते. यंदा डायमंड, फेटा व धोतर रेडीमेड नेसवलेल्या नाविन्यपूर्ण गणेश मूर्तींना बाजारपेठेत मागणी वाढली आहे. कच्च्या मालात वाढ झाल्यानं काही अंशी मूर्त्यांच्या किमतीत वाढ झालेली आहे.
यंदाचा गणेशोत्सव 7 सप्टेंबरपासून सुरू होतोय. त्यामुळे कुंभार बांधवांची गणेश मूर्ती घडवण्यासाठी लगबग सुरू आहे. सध्या तयार गणेश मूर्तीवर अखेरचा हात फिरवण्याचं काम चालू आहे. घरगुती आणि मंडळाच्या गणेश मूर्तींचे कोरीव काम केलं जात आहे. तर अनेक कुंभारांकडून कच्च्या गणेश मूर्ती परगावी पाठवल्या जात आहेत. शाडू मातीच्या मूर्तींची यंदा संख्या वाढली आहे. भाविकांना आकर्षित करण्यासाठी बाप्पांच्या नवनवीन संकल्पनेतील मूर्त्या तयार करण्यात येत आहेत. त्यामुळे कोऱ्या मूर्ती कारखान्यांमधून दाखल झाल्या आहेत. ऑर्डरनुसार या मूर्तींना गणेश भक्त व मंडळ कार्यकर्ते रंगकाम करून मूर्ती आकर्षक करण्यावर भर देत आहेत. दरम्यान नागरिकांमध्ये पर्यावरणविषयी प्रबोधन झाल्यानं गेल्या काही वर्षात शाडूच्या आणि कागदाच्या लगद्याच्या मूर्तींना मागणी वाढली आहे. लालबाग, दगडूशेठ, मोरावरील गणेश, श्रीराम तुतारीवरील गणेश, झोपाळा गणेश, स्वामी समर्थ अवतार, चौरंग गणेश अशा फेटा, धोतर आणि डायमंड वर्क केलेल्या गणेश मूर्तींना सध्या मागणी मोठ्या प्रमाणात आहे. तर फेटाधारी, जय मल्हार, बाल गणेशा, तांडव अवतार, शिवावतार अशा गणेश मूर्तींना बच्चे कंपनीकडून घरगुती गणेश उत्सवासाठी विशेष मागणी आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.